नमस्कार, स्वागत आहे तुमचं Akshata's Recipeमध्ये.
आज आपण उन्हाळा स्पेशल कैरीची चटणी कशी करायची हे पाहणार आहोत. इथे मी एक कैरी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कैरीची चटणी बनवण्यासाठी मी इथे 2 मीडियम साईजचे कांदे कापून घेतले होते. चवीनुसार मीठ, 9 ते 10 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. मूठभर शेंगदाणे भाजून घेतले होते. 1 ते 2 चमचे लाल मिरची पावडर आणि 1 चमचा जिरे घेतलेले आहेत. आता सगळ्यात आधी आपल्याला ही जी कैरी आहे त्याला कापून घ्यायचं आहे. मी आधी कैरीची साल काढून घेत आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला कैरीची साल काढून घ्यायची आहे. कैरीची साल पूर्णपणे काढून झालेली आहे. आता मी याला बारीक तुकड्यामध्ये कट करून घेत आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण याला कट करून घ्यायचं आहे. याच्यातली जी कोय आहे ती मी काढून टाकत आहे. कोय आपल्याला घ्यायची नाहीये. तुम्ही जर माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. हे पहा, कैरीचे बारीक तुकडे कापून झालेले आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे कैरीचे जे बारीक तुकडे आहेत ते टाकून घेणार आहे.
यात आता मी बारीक कापून घेतलेला कांदा टाकत आहे. कांदा हा कच्चाच टाकायचा आहे. 1 चमचा जिरे, शेंगदाणे टाकत आहे. शेंगदाणे मी मूठभर घेतलेले आहेत आणि ते भाजून घेतलेले आहेत. चवीनुसार मीठ. तुम्ही यात साखर पाहिजे असेल तर तुम्ही ॲड करू शकता, मी टाकलेली नाहीये. आता मी यात लाल मिरची पावडर टाकत आहे. लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. मी इथे 2 चमचे लाल मिरची पावडर टाकलेली आहे. आता मी याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे. हे बघा, मिक्सरला बारीक वाटून झालेला आहे आणि आपली कैरीची चटणी तयार आहे. कैरीची चटणी ही उन्हाळ्यात जास्त खाल्ली जाते आणि उन्हाळ्यामध्ये जेवण खूप कमी जातं, त्यामुळे अशाच काही रेसिपी असतात ज्यामुळे आपली जेवणाची आणि तोंडाची चव वाढवते. अशा प्रकारे तुम्ही ही कैरीची चटणी बनवून पहा, तुम्हाला देखील ही चटणी नक्की आवडेल. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. हे बघा, सुपर टेस्टी आपली कैरीची चटणी बनवून तयार आहे.
तुम्ही माझा व्हिडिओ वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल तुमचे खूप आभार.